Sasu सुनेच्या lifestyle मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे हळीवाचे लाडू. लाडू कसे करायचे ते बघूया आपण. हाळीव पहिल्यांदा थोडीशी भाजायची असते, भाजून नारळाच्या पाण्यात भिजत घालायचं. आपण आता ही हाळीव पाण्यात भाजून घेऊया थोडीशी गवळ गवळ. हाळीव आपली भाजून झाली, आपण आता वाटीत काढून घेऊया. आपण याच्यात घालणार आहे नारळाचं पाणी. याच्यात आहे ना 2 तास भिजवणार आहे. 2 तास आपण भिजत ठेवूया याला आणि नारळाचा चव काढून घेऊया. कुणी याला हाळीव म्हणतं, कुणी याला अळीव म्हणतं. तर आपण आज हळीवाचे लाडू करणार आहे. हे नारळाच्या पाण्यात भिजवलेले आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य घेते मी. दालचिनीचे 2 तुकडे घेतलेत आणि लवंग घेतल्या 3 ते 4, वेलची पूड घेतली अर्धा चमचा, गूळ घेतला 1 वाटी, ओल्या खोबऱ्याचा चव घेतला आहे मोठी 1 वाटी आहे आणि तूप घेतलंय. त्याच्यात आपण आधी नारळाचा चव घालणार आहे. थोडंसं तूप टाकणार आहे. नारळाला पण तेल सुटतं. आपण आता हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. हळीवाचे लाडू बाळंतीण बाईला खायला चांगले असतात. बाळंतणीसाठी नेहमी लाडू करतात हे हळीवाचे आणि आपल्याला सुद्धा खायला चांगले असतात हे लाडू. याला थोडंसं कोरडं करूया. याच्यात घालते 1 ते 2 दालचिनीचा तुकडा आणि लवंग. याच्यात घालूया हाळीव. पाण्याने चांगली फुगलेली आहे ही. 1 वाटी हाळीव होती, त्याचे 2 वाटी झाले. याच्यात घालते गूळ 1 वाटी. आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आता. याला थोडंसं गुळाला पाणी सुटेल.
पाणी सुटेपर्यंत चांगलं याला मिक्स करायचं आहे. हाळीवाचे लाडू चांगले पौष्टिक असतात खायला सगळ्यांना, लहान मुलांना सगळ्यांनाच खायला चांगले असतात. सगळ्यात जास्त बाळंतीण बाईला चांगले असतात. थंडीचे हे आवर्जून खाल्ले जातात. याला सारखं हलवत राहायचंय जरा. याला गुळाला पाणी सुटेपर्यंत चांगलं मिक्स करायचं आहे. याला आपण अजून एक चमचा तूप घालणार आहे. ओल्या नारळाला सुद्धा तेल सुटतं. थोडंसं आपण अजून घालतोय. हे लाडू त्याच्यामुळे चवीला छान लागतंय. आपल्या याच्यातलं गुळाचं पाणी चांगलं संपलेलं आहे. याच्यातलं गुळाचं पाणी असं घट्टसर गोळा झालाय. आता आपण अजून बांध आहे येईपर्यंत अजून थोडंसं हलवणार आहे जरा. हाळीव ही हाडांसाठी चांगली असते, केसांसाठी चांगली आहे. थंडीमध्ये हे लाडू नक्की खाऊन बघा, प्रत्येकाने खाल्ले पाहिजे हे लाडू. आपण बाळंतीण बायकांसाठी तर करतोच करतो, पण आपण सुद्धा खाऊन बघायचे हे लाडू. हे चांगला गोळा व्हायला लागलाय आता. हे बघा, छान असा गोळा व्हायला लागलाय. कढईला जोपर्यंत सुटत नाही कढईतून तोपर्यंत काढायचं नाहीये. हे पहा, चांगला गोळा झालेला आहे. आता आपण थंड होण्यासाठी ना ताटात काढून घेऊया. लाडू वळण्यासाठी ना ताटात काढून घेऊया हे. याच्या शेवटी घालायची वेलची पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. चांगला गोळा झाला याचा तयार. आता आता आपण याला काढून घेऊया. हे थंड झाल्यावर आपण आता याचे थोडंसं थंड होऊन देऊया आणि मग लाडू बांधूया याचे. आपण याचा लाडू वळून बघूया.
छान असा लाडू वळतो याचा मस्त. तूप पण सुटलं याला आणि तेल पण याचं, खोबऱ्याचं पण तेल सुटलं याला चांगलं असं. सगळे लाडू आपण आता असे वळून घेऊया. आपले हाळीवाचे लाडू तयार झालेले आहे. कसे झाले ते नक्की करून बघा, ट्राय करून बघा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.